Dharashiv च्या तुळजापूरमधील साहित्यिक देविदास सौदागर हे साहित्य अकादमीच्या पुरस्कारापासून चर्चेत आले. पारंपरिक टेलर काम करता करता साहित्यात शब्दांना सांधत सौदागरांनी अनेक कविता, कादंबऱ्या रचल्या. त्यांच्या उसवण या कादंबरीला साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार मिळाला. त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय, पण त्यांचं जीवन आजही त्यांच्या कादंबरीच्या नायकासारखंच उपेक्षिताचं, गरिबीनं गांजलेल्या बलुतेदाराचंच आहे. देविदास आजही पत्र्याच्या घरात राहतात. परिस्थितीशी झुंजत साहित्य सेवा करणाऱ्या सौदागरांना आता अजूनही सरकारकडून सहकार्य मिळालेलं नाही. देविदास सौदागरांना पुरस्कार मिळाल्यानंतर सर्वात आधी Pudhari News च्या ओपन फोरम कार्यक्रमात Pudhari News चे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे यांनी त्यांची मुलाखत घेतली होती. या मुलाखतीत त्यांनी मनातल्या भावना मांडलेल्या, पाहूया.
असं वाटतं का की ज्या लोकशाहीचा मगाशी तुम्ही उल्लेख केला त्या लोकशाहीच्या मार्गाने जे आपल्या डोक्यावर सत्तेवरून बसतात त्या सत्ताधाऱ्यांनी, समाजातील इतर प्रस्थापितांनी साहित्यकार, इतर कलाकार, कलाकृती जे जे घडवतात ती सर्व सृजनशील माणसं यांची खास काळजी घेतली पाहिजे, कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. देविदास,
अण्णाभाऊ साठेंनी जी लोकशाहीची व्याख्या केली होती किंवा भगतसिंगांना म्हणलं होतं की मला जी लोकशाही अभिप्रेत आहे ती वेगळीच आहे, मला हे लोक घालून पुन्हा दुसरे शोषण करणारे बसवायचे नाहीत. किंवा अण्णाभाऊ साठे म्हणाले होते ये आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. ही जी लोकशाहीच्या नावाखाली निवडणुका होतात, तेच लोक निवडून येतात, तेच लोक मोठे होतात आणि त्यांच्याविरुद्ध बोलणारे लोकांचे आवाज बंद केले जातात. आणि सामान्य जनता तर काय, ते एका भाकरीचा चंद्र बघण्यासाठी आसुसलेली, त्यांना इतर काय माझ्यासारख्या माणसाला इतर असं मशीन बाहेर डोकं काढून काय करावं एवढीसुद्धा उसंत नसते. कारण तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला जरी गेलात, मी कवी संमेलनाला सुद्धा जात नाही कुठल्या, मला भरपूर आमंत्रणं येतात. मला पुरस्कारासाठी काही आमंत्रणं आली होती की या आम्ही तुम्हाला पुरस्कार देतोय आमच्या गावातला वगैरे. मी म्हणलं काही तिकीट खर्चाचे पैसे वगैरे देणार आहात का? तर ते म्हणले नाही, पुरस्कार देतो हेच मोठी गोष्ट. मी म्हणलं माझा 2 दिवसाचा रोजगार बुडवून आणि वरून 1000-1500 रुपये खर्चून मी पुस्तक पुरस्कार घेऊन जेव्हा घरी येईन तेव्हा घरचे जेव्हा चूल पेटण्याचे प्रश्न असतील तेव्हा त्यांना मी काय उत्तर देऊ? त्याच्यामुळं लोकशाही लोकशाही म्हणत असताना कुठली चांगली लोकशाही आपल्याकडे राबवलीच जात नाही, पूर्वीपासूनच राबवली जात नाही आणि आजही तर ती परिस्थिती भयान होत चाललेली आहे.
दरम्यान या विषयावर काँग्रेसचे नेते नाना पटोले, शशिकांत शिंदे, भास्कर जाधव, प्रकाश आंबेडकर आणि सदाभाऊ खोतांनी प्रतिक्रिया दिल्या, बघूया.
आणून दिलेलं आहे. ॲक्च्युली खरं तर शासनाच्या लक्षात यायला पाहिजे होतं. मी उद्या हा मुद्दा सभागृहात मांडू आणि सरकारचं लक्ष वेधू आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
अजूनही ते पत्र्याच्या शेडमध्ये राहतात, सरकारचं दुर्लक्ष आहे, कोणीही बघत नाहीये. त्याच्या उसवण या कादंबरीला मिळते, त्यांनी असाच एक स्ट्रगल करणारा नायक उभा केलेला आहे.
उद्या मी स्वतः याच्यावरचा विषय विधानसभेत मांडतो.
एवढंच सांगेल की आपण वेगवेगळे पुरस्कार मिळाला की सवलती आणि त्या प्रकारच्या योजना जाहीर करत असतो, पण एखादा अशा प्रकारचा बुद्धिवंत या असलेल्या विचारवंतातून जर उभा राहत असेल तर सरकारने त्यांना निश्चितपणाने गांभीर्याने घ्यावं. आणि मला वाटतं की तशा प्रकारचा पुढारीने हा प्रश्न विचारल्यामुळे सोमवारी या संदर्भात माझ्याकडे जर आपण त्या ठिकाणी देवीदासची असलेली ही भूमिका तुमच्या वतीने मांडत असताना माझ्याकडे आली तर ते सदनामध्ये सोमवारी याचा विषय मी काढून सरकारने त्याची नोंद घेऊन त्यांना प्राधान्याने त्या ठिकाणी सवलती द्याव्या, इतर खेळाडूंना जसे पुरस्कार मिळतात तसे द्याव्या.
अर्थानं कलाकार असतील, मातीतले लेखक असतील, मातीशी नाळ जुळलेले अशा पद्धतीचे साहित्यिक असतील, यांच्याकडे दुर्लक्ष करणं हा सरकारचा स्थायी भावच झालेला आहे. आणि म्हणून अशा कलाकाराकडं, अशा लेखकाकडे जर दुर्लक्ष झालं असेल तर निश्चितपणे आम्ही त्या संदर्भामध्ये आवाज उठवू.
शिवलं पाहिजे त्यांना सर, नाहीतरी स्कीम आहेच म्हाडाच्या ह्याच्यामध्ये की फ्लॅट देण्याची, त्याच्यामध्ये त्या स्कीममधनं त्यांना फ्लॅट देण्यात यावं.
निश्चितपणानं सरकार हे संवेदनशील आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल, वेगवेगळ्या योजना सरकारनं आणलेल्या आहेत. अनेकांना गरजूंना मदत करण्याची भूमिका ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील यांची आहे. निश्चितच ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम
सरकारने शिवलं पाहिजे त्यांना सर, नाहीतरी स्कीम आहेच म्हाडाच्या ह्याच्यामध्ये की फ्लॅट देण्याची, त्याच्यामध्ये त्या स्कीममधनं त्यांना फ्लॅट देण्यात यावं.
निश्चितपणानं सरकार हे संवेदनशील आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल, वेगवेगळ्या योजना सरकारनं आणलेल्या आहेत. अनेकांना गरजूंना मदत करण्याची भूमिका ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस असतील यांची आहे. निश्चितच ही गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी एक दुवा म्हणून या ठिकाणी करणार आहे.